तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये घडतं असं की जो PA असतो तात्यासाहेबांचा, तो पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि आल्यामुळं त्याला सत्यान ते बोलतात की हा पंकज कशासाठी आला असेल बरं, आपल्याला सोडायला तर नसेल आला ना? पण जो पंकज असतो तो आतमध्ये जातो. आतमध्ये गेल्यानंतर जे खुसपुटे असतात आणि जे ठाकूर असतो ते आतमध्ये बसतात. बसल्यानंतर जो ठाकूर असतो तो बोलतो, जा रे खुसपुटे, आपल्यासाठी चहा घेऊन ये. त्यानंतर खुसपुटे चहा आणायला जातो. मग जो पंकज असतो तो मिठाईची बॉक्स बाहेर काढतो आणि बोलतो, हे तुमच्यासाठी पाठवलं आहे तात्यासाहेबांनी, घ्या एवढं. त्यानंतर ते बॉक्स घेतो आणि बघतो आणि बोलतो, खूप छान, खूप छान केलं आहे तुम्ही, तुमचं काम आता 100% होणार आणि तुम्ही काळजी करू नका बिलकुल कुठल्याही गोष्टीची. त्यानंतर दोघेही बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर सत्यापाशी पंकज येतो आणि बोलतो, सत्या तू इथून आता बाहेर येणार नाही, ही मी दक्षता नक्की घेईल. त्यानंतर सत्या बोलतो, काय रे पंकज, तुझ्याकडून तर कशाची अपेक्षाच नाही आहे मला. तर जो पंकज असतो तो बोलतो की मी यांना सोडवण्यासाठी आलो होतो बलमान त्यांना, आणि तेच होणार आता, तेच बाहेर येतील, तू नाही यायचं बाहेर. त्यानंतर सत्या बोलतो, ठीक आहे बलवा, तुला बघून घेईन पंकज, बाहेर जेव्हा येईल ना मी तेव्हा बघून घेईन. त्यानंतर पंकज तिथून निघून जातो आणि जो ठाकूर असतो तो बोलतो, गपचूप तुम्ही एक काम करा, तुम्ही जो गुन्हा केला आहे तो कबूल करून घ्या, सोडून देतो मी. आणि हे बघा, हे असे तातेसाहेब वगैरे मी त्यांना बिलकुल मानत नाही. तर दुसरीकडं जी मंजू असते ती रणविजयसोबत गाडीच्या घराच्या बाहेर येते. रणविजय तिला सोडतो आणि सोडल्यानंतर मंजू घराकडे येते. तिथं मम्मीसाहेब असतात. मम्मीसाहेब बोलतात की ही काय वेळ झाली घरी यायची, तू काय आमच्या घरची सून आहे का काय आहे, तुला काही कळतं का, असं वागत असते का, हां तुला समजतं का, असं बोलत असतात मम्मीसाहेब. त्यानंतर जी मंजू असते ती बोलते, रात्रभर ड्युटी होती त्यामुळे उशीर झाला मम्मीसाहेब. तर जी मम्मीसाहेब असतात ते बोलतात, बरी झाली आम्हाला काय सांगती, आणि हे बघ हे असली चाळी सत्या घरात नाही आहे ना, तर उगाच तू शिकू नको मला बाकीच्या गोष्टी, आणि हे बघ घरात नीट घरातलं हे करायचं, नाहीतर माझ्या इतकं वाईट नाही. त्यानंतर जी मंजू असते ती आतमध्ये घरात निघून जाते. दुसरीकडं जो ठाकूर असतो तो गेट म्हणजेच लॉकअप उघडतो आणि सत्याला खुसपुट्याला सांगतो बाहेर घे. त्यानंतर सत्याला एका खुर्चीला बांधून ठेवतात आणि बांधून ठेवल्यानंतर इकडं जो ठाकूर असतो तो बलमाला विचारतो की काय काय गुन्हे केले आहे ते गपगुमाने सांग, नाहीतर माझे इतकं वाईट नाही. तर बलमा बोलतो, आम्ही काहीच नाही केलं साहेब. त्यानंतर जो ठाकूर असतो तो बलमाच्या पोटामध्ये लात मारतो आणि बलमा तिथून मागे पडतो. सत्य जो असतो तो ओरडतो पण कोणी ऐकायला तयार नसतं.
बलमा तिथं पडतो आणि पडल्यानंतर जो ठाकूर असतो तो बोलतो की लवकरात लवकर कबूल कर की तूच केलं आहे सगळ्या गोष्टी. पण बलमा बोलतो, हे बघा, आम्ही काहीही केलेलं नाही आहे साहेब, आम्ही स्पष्टपणे सांगतो. मग जो ठाकूर असतो तो एक दांडा खुसपुटेला द्यायला लावतो आणि बाहेरून ते लॉकअप लावायला लावतो. त्याला खुसपुटे पण एकदम आग्रहाने कुलूप लावतो आणि बाहेर जातो. सत्याला खुर्चीला बांधलेलं असतं, त्यामुळे जो ठाकूर असतो तो काठीना बलमाला आणि त्याच्या मित्रांना मारायला लागतो. त्यांना खूप मारतो आणि त्यांना बोलतो की तुमचे कपडे काढा. त्यानंतर बलमा आणि सगळे पोरं शर्ट काढतात. शर्ट काढल्यानंतर जो ठाकूर असतो तो बोलतो की पॅन्ट पण काढा. त्यानंतर बलमान ते पॅन्ट पण काढतात आणि काढल्यानंतर जो ठाकूर असतो तो काठीना त्यांना मारतो, खूप मारतो, पण ते कबूल करायला तयारच नसतात. त्यानंतर खुसपुटेला सांगतात की मीठ घेऊन ये. खुसपुटे मीठ देतो. मीठ दिल्यानंतर तो ठाकूर त्यांच्या जखमेवर मीठ लावतो. ते खूप मोठ्याने त्यांना ओरडतात आणि त्यांना खूप त्रास होतो. तर इकडं जे ठाकूर असतो तो त्यांना पुन्हा मारायला लागतो. पण तेवढ्यात रणविजय येतो. रणविजय साहेब आल्यानंतर तो बोलतो, ओ साहेब, काय करताय तुम्ही? हे तुम्हाला भवल बरं का साहेब, उगाच काही करू नका, ऐका तुम्ही. सत्याच्या डोळ्यामध्ये ओरडू ओरडू पाणी आलेलं असतं. त्यानंतर सत्या बोलतो, रणविजय साहेब काहीतरी सांगा या माणसाला, उगाच तो काही करील पोरांना. त्यानंतर जो रणविजय असतो तो खुसपुटेकडून चावी घेतो. खुसपुटे चावी द्यायला तयार नसतो. चावी घेतल्यानंतर तो लॉकअप उघडतो आणि आतमध्ये जातो आणि त्याचा दांडा धरतो आणि म्हणतो, हे काय करताय तुम्ही? जर यांच्या जीवाला काही झालं तर अडचणीत येताल तुम्ही, त्यामुळे काही करू नका. त्यानंतर तो थांबतो आणि तिथून बाहेर निघून जातो आणि सत्या थोडासा शांत होतो. तर दुसरीकडं जी मंजू असते ती रडत आपल्या रूममध्ये बसलेली असते. त्यावेळी तिथं कवी येते आणि बोलते, मंजू वहिनी, काहीतरी खाऊन घ्या, उगाच उपाशीपोटी राहू नका. त्यानंतर मंजू बोलते, रणविजय मला भाऊ बहीण मानतात आणि मम्मी साहेब काही पण बोलताय.